दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. दुपारचं ऊन मंद झालं होतं. ईशा, किमया, जय आणि रौनक हे चौघे कॉलेजचे मित्र शनिवारी ट्रेकला निघाले होते. ट्रेक म्हणजे त्यांच्यासाठी एक रुटीन ॲडव्हेंचर होतं. पण यावेळेस त्यांनी ठरवलं, लोक जात नाहीत अशा ठिकाणी जाऊया. गुगल मॅपवर त्यांनी एक गड शोधला. नाव होतं देवराईचा गड. तो कोकणात नव्हता ना पश्चिम घाटात, पण विचित्र ठिकाण ज्याचं नाव लोक घेत नाहीत. ईशाने म्हटलं, अरे या गडावर 18व्या शतकात काही बटालियन गायब झाली होती म्हणे. जयने हसून म्हटलं, ते सगळं लोककथा असतात रे, आता 2025 चालू आहे. गावात पोचल्यावर एका म्हाताऱ्याने त्यांना थांबवलं. वर जाऊ नका, तिथे रात्री गड नाही राहत, गड काहीतरी वेगळं बनतं. पण त्यांनी त्यांचं हसू दुर्लक्ष केलं. संध्याकाळी 6 वाजता ते गड चढायला लागले. पायवाट ओसाड होती. दगडांच्या मध्ये जुन्या तोफ्याचे तुकडे आणि एक गंजलेली घंटा अर्धवट जमिनीत अडकलेली. रौनकने कॅमेरा काढला. अरे एक व्लॉग शूट करूया, अनसीन फोर्ट ऑफ महाराष्ट्र. किमया म्हणाली, हो पण आपण वर पोचलो की थोडं चिल करूया, रात्री इथेच थांबूया का? ईशा थोडी घाबरलेली होती, पण सगळे तिची टिंगल करत पुढे गेले. अंधार गडाच्या भिंतीवर पसरत होता. कुठेही पक्ष्यांचा आवाज नाही, वारा नव्हता, फक्त एक हलकासा ठणठण करणारा आवाज दूरवरून येत होता, जणू कोणीतरी जुनी घंटा वाजवत होतं. जय थांबला. तुम्हाला ऐकू आलं का? सगळ्यांनी कान देऊन ऐकलं आणि आवाज थांबला. रौनक म्हणाला, काही नाही रे, तुला भ्रम झाला असेल. पण पुढे पाऊल टाकताच त्यांच्या मागून घंटा पुन्हा वाजली. एकदा, दोनदा, मग सतत. त्यांनी मागे वळून पाहिलं, पण कोणीच नव्हतं. फक्त तीच गंजलेली घंटा जी ती खाली सोडून आले होते, आता गडाच्या दरवाजाजवळ वाजत होती. ईशाच्या तोंडून शब्द फुटले, आपण तर ती घंटा पार केली होती ना, मग ती इथे कशी आली? सगळे विचार करू लागले. रात्रीचा अंधार पसरत गेला. त्यांनी ठरवलं, वरती शिबिर लावूया, सकाळी उतरू. पण जसजशी रात्र वाढत होती, गडावर हवा बदलायला लागली. थंडगार झुळूक अचानक जड झाली. श्वास घ्यायलाही दाट जाणवू लागलं आणि दूरचा चौतारावर कोणी उभं दिसलं. पाठमोरं. रौनकने कॅमेरा झूम केला, पण लेन्समधून दिसणारा चेहरा त्यांच्यापैकी कोणाचाच नव्हता.
रात्री साधारण 10 वाजले असतील. देवराई गडाच्या माथ्यावर चारही जणांनी टेंट लावली होती. वारा थंडगार होता, पण वातावरणात काहीतरी दाबलेलं, अनामिक भीतीचं वजन होतं. किमया चुलीवर नूडल्स बनवत होती. जय मोबाईलवर नेटवर्क पकडण्याचा प्रयत्न करत होता. रोनक कॅमेरा घेऊन शूट करत होता. ईशा मात्र शांत बसली होती. तिचा चेहरा फिकट दिसत होता. काय झालं तुला? रोनकने विचारलं. ईशा हळू आवाजात म्हणाली, मला असं वाटतंय कोणीतरी आपल्याला बघतंय, ते पण सतत. त्याने हसून दुर्लक्ष केलं, पण काही वेळाने जय म्हणाला, अरे खरंच तुला वाटतंय आपल्याला ट्रॅक करतंय काय कोणी? रोनकने कॅमेऱ्यात फोकस केलं तेव्हा लेन्समधून दूरच्या भिंतीवर एखाद्या सावलीची आकृती दिसली. किमयाने तिथे पाहिलं, पण तिला काही दिसलं नाही. ते बघ, रोनक ओरडला. पण पुढच्या क्षणी ती सावली गायब झाली. त्यांनी ठरवलं, सगळं कॅमेऱ्यात कैद करूया, उद्या एडिट करताना दिसेल काय आहे ते. ते टेंटमध्ये झोपायला गेले. थोड्या वेळाने टेंटच्या बाहेरून कोणीतरी पावलांचा आवाज ऐकू आला. थंड रात्रीच्या शांततेत ठकठक करणारा आवाज. जयने हळूच झीप उघडली. बाहेर काहीच नव्हतं, फक्त चांदणं आणि गडाच्या भिंतीवर हलणाऱ्या सावल्या. ईशाने मागच्या कोपऱ्यात काहीतरी चमकताना पाहिलं. तिने मोबाईलचा टॉर्च लावलं. तिथे एक तुटलेला आरसा पडला होता, जणू कोणीतरी मुद्दाम ठेवला होता. ती आरसा उचलते आणि त्या आरशात तिचा चेहरा नाही, तर किमायाचा चेहरा दिसतो. पण किमाया तर तिच्या बाजूलाच झोपलेली होती. ईशा ओरडते. आरसा हातातून तुटतो, आरसा फुटतो आणि त्यातून एक हलकासा आवाज येतो, चार आलात ना, आता चार राहणार नाहीत. जय, रोनक आणि किमया जागे झाले. काय झालं? ईशा थरथरत म्हणाली, आरशात, आरशात माझा चेहरा नव्हता. रोनकने टॉर्च फिरवली आणि सगळ्यांच्या नजरा भिंतीवर खिळल्या. भिंतीवर तुटलेल्या आरशाचे तुकडे अडकलेले होते आणि त्या प्रत्येक तुकड्यात त्यांचं चेहऱ्याचं प्रतिबिंब, पण प्रत्येक चेहरा डोळ्यांशिवाय. त्या रात्री कोणीच झोपलं नाही. घड्याळात 2 वाजले. गडावर वारा वाहत होता, पण त्या वाऱ्यात एक वेगळाच आवाज मिसळलेला होता, जणू कोणी कुजबूज करत होतं. घंटा वाजवा, दार उघडा, घंटा वाजवा, दार उघडा. किमयाने ठरवलं, काय दार? ईशा म्हणाली, गडावर एक जुनं दार असतं म्हणे, जिथून सैनिक आत जात होते, पण आता ते बंद आहे कायमचं. रौनक म्हणाला, उद्या सकाळी बघूया त्या दाराचं ठिकाण. पण जय म्हणाला, नको, आपण खाली उतरूया. तेवढ्या दूरवरून घंटा पुन्हा वाजली आणि गड्याच्या पायथ्याशी काहीतरी चालू झालं. काळ्या धुरातून बनलेली मानवी आकृती.
जी हळूहळू गडाच्या दिशेने वर येत होती. पहाटेचा गड अगदी शांत होता. रात्रभर जागे राहिलेले त्या चौघांच्या डोळ्यात थकवा, भीती आणि गोंधळ साठला होता. घंटेचा आवाज थांबला होता, पण गडात अजूनही काहीतरी जिवंत असल्यासारखं वाटत होतं. ईशा अजूनही त्या तुटलेल्या आरशाच्या जागेकडे पाहत होती. ते तुकडे आता गायब झाले होते. रोनक म्हणाला, चल खाली उतरूया, या जागेत काहीतरी चुकीचं आहे. पण जय ठाम होता. नाही, त्या म्हाताऱ्याने सांगितलं होतं, दार उघडलं की गड जिवंत होतो. मला बघायचंय, खरंच असं काही आहे का? किमया म्हणाली, जय, आपण पळून जावं. हे ॲडव्हेंचर मला काही साधं वाटत नाही. पण जय आधीच पुढे निघाला होता, ते पण टॉर्च घेऊन. गडाच्या भिंतींमधून ते खाली उतरले. दगडी पायवाट, शेवाळं आणि भिंतींवर कोरलेल्या काही विचित्र रेषा, जणू कोणीतरी त्या दाराचं चिन्ह दाखवत होतं. ईशा म्हणाली, बघ, या रेषा घंटेसारख्या दिसतायत ना? रोनक म्हणाला, हो, घंटा आणि दार यांच्यात काहीतरी लिंक आहे. तेवढ्यात एक वारा आला आणि त्या रेषांमधून धूर उडाली. भिंतीचा एक भाग हलकासा सरकला आणि त्यामागून एक अरुंद दगडी कामदार दार उघडं झालं. दारावर कुठलाही कुलुपाचा ठसा नव्हता, पण मध्यभागी कोरलेलं होतं, ज्यांनी आवाज ऐकला ते आता आत येतील. रोनकने कॅमेरा ऑन केला. हे पहा मित्रांनो, आपण देवराई गडाचं सिक्रेट दार शोधलंय. त्याने दारावर हात ठेवला आणि एकदम थला थंडगार झटका बसला. किमया ओरडली, रोनक, हात मागे घे. पण उशीर झाला होता. दार आपोआप आत ओढलं गेलं आणि रोनक गायब झाला. दार पुन्हा बंद झालं, जोरात आवाज करत. ईशा त्या दारावर धावत गेली. रोनक, ऐकतोयस ना? आतून कोणताही आवाज नाही, फक्त एक हलकीशी कुजबूज. तो आत गेला आहे. जय म्हणाला, आपल्याला आता दार उघडावं लागेल. कदाचित तो आत अडकला असेल. किमया थरथरत म्हणाली, नको जय, आत गेलो तर आपण पण परत येऊ शकणार नाही. पण जयने दगड उचलून दार ठोकलं. दार पुन्हा आपोआप उघडलं आणि आत एक लांब अंधार मार्ग दिसला. त्या मार्गात भिंतींवर लटकलेले जुने झेंडे, रक्ताचे डाग आणि पावलांच्या शेवटी रोनकचा कॅमेरा पडलेला. ईशाने कॅमेरा उचलला. स्क्रीन चालू होती. क्लिपमध्ये दिसलं, रोनक एका काळ्या हॉलमध्ये उभा आहे आणि त्याच्या मागे सावल्यांचा मोठा समूह. पण त्या सावल्या स्थिर नव्हत्या, त्या हळूहळू त्याच्याकडे वळत होत्या, जणू जिवंत माणसं नाहीत, तर चेहऱ्यांशिवायचे आत्मे. घंटा वाजवा आणि दार बंद करा.
तो बाहेर येणार नाही. आवाज कॅमेऱ्यातून स्पष्ट ऐकू आला आणि लगेच स्क्रीन काळी झाली. ईशाच्या हातून घाबरून कॅमेरा खाली पडला. किमाया रडत म्हणाली, आपल्याला आता खाली उतरायचं आहे. पण गडाच्या वरून पुन्हा घंटा वाजली आणि यावेळी इतकी जोरात की सगळा गड थरथरायला लागला. दार हळूहळू बंद होत गेलं आणि दाराच्या सावलीत काहीतरी हललं. एक हात, पण तो रोनकचा नाही. त्या हाताचे नख काळे होते आणि बोट जणू दगडात मिसळलेले. जो एक गेला, आता दुसरा येईल. दार थरथरत बंद झालं आणि गड पुन्हा शांत झाला. वाऱ्याची झुळूक सुद्धा थांबली होती. ईशा, किमया आणि जय तिघं दारासमोर थिजून उभी होती. किमयाच्या डोळ्यात पाणी आलं. तो आत गेला, पण आवाज त्याचा नाहीसा झाला. जयने दारावर कान ठेवला. कुठेतरी आत खोलवरून धातू घासल्यासारखा आवाज ऐकू आला, जणू कोणीतरी जड साखळ्या ओढत होतं. तो जिवंत आहे अजून, जय म्हणाला. पण तोपर्यंत आपण वाट बघितली तर आपण सुद्धा इथेच अडकू, ईशा कुजबुजली. त्यांनी टॉर्च लावली आणि पुन्हा आत जाण्याचा निर्णय घेतला. दार पुन्हा ढकललं आणि यावेळी ते सहज उघडलं, जणू कोणीतरी आतून परवानगी दिल्यासारखं. दाराच्या आत एक अरुंद दगडी मार्ग होता. भिंतींवर शेकडो हातांचे ठसे होते. काही लहान, काही अगदी मोठे, काही रक्ताळलेले. टॉर्चचा प्रकाश पुढे गेला. तिथे दिसू लागलं, भिंतींवर माणसाचे आकडे कोरलेले होते. 1, 2, 3, 4 आणि पाचव्या आकड्यावर कोणीच नाव नव्हतं. ईशा म्हणाली, कदाचित प्रत्येक आकडा म्हणजे कोण आत गेलं. किमया घाबरत म्हणाली, मग पाचवा आपल्यातलं कोण? तेव्हा जयचा टॉर्चचा प्रकाश पुढे गेला आणि त्यांनी पाहिलं, रौनक जमिनीवर बसलेला होता आणि तो एकदम स्थिर होता. ईशा धावत गेली, रौनक, ऐकतोयस ना? रौनकने डोळे उघडले, पण त्याचे डोळे काळे रिकामी झाले होते. त्याने काहीच बोलला नाही, फक्त हाताने पुढे काहीतरी दाखवलं. त्यांनी पाहिलं, भिंतीत एक मोठं वर्तुळासारखा दरवाजा होता. त्या दरवाजावर कोरलेलं होतं, घंट्याचा आवाज थांबला तर गड जागा होईल. जय म्हणाला, घंटा जर वाजते मग इथे खाली काय झोपलंय? अचानक रोनक उठला. त्याचा आवाज वेगळा वाटत होता, घोगरा, खोल आणि काहीतरी दुसरं बोलतंय असं. घंटा थांबवू नका, नाहीतर सगळं बाहेर येईल. त्याचे डोळे वर गेले आणि तो हसला, एक भयंकर हसू जे मानवी नव्हतं. किमया मागे सरकली. रौनक, तू ठीक आहेस का? तो हळूहळू पुढे चालायला लागला आणि भिंतींवर हात ठेवला. भिंती जणू जिवंत झाली. तिच्यातून धूर बाहेर यायला लागला आणि त्या धुरातून शेकडो चेहरे उमटले. काही रडत होते, काही ओरडत होते, काही हसत होते. ईशा ओरडली, जय, इथून निघूया. पण जय म्हणाला, नाही, मला कळायलाच हवं या गडाचं रहस्य काय आहे. रोनक मागे वळला आणि म्हणाला, रहस्य नाही, बलिदान आहे. आणि पुढच्या क्षणी त्या वर्तुळसारख्या दारातून एक गडगडाटसारखा आवाज आला. जमीन हलू लागली. गडाच्या वरून पुन्हा घंटा वाजली. पण यावेळेस घंटा स्वतः वाजत नव्हती. त्या दारातून हात बाहेर येऊन ती ओढत होता. रोनक त्या हातांकडे चालू लागला, जणू काही त्यांना ओळखतोय. ईशा आणि किमया मागे ओढू लागल्या, नको, तिथे जाऊ नकोस. पण उशीर झाला. रोनक दाराच्या आत गेला आणि दार आपटून बंद झालं. सगळा अंधार, फक्त घंटा थांबली. काही सेकंदांनी गड पुन्हा शांत झाला. ईशा जमिनीवर बसली आणि म्हणाली, तो कायमचा गेला. जय म्हणाला, नाही, घंटा थांबली म्हणजे गड आता जागा झाला आहे. याचा अर्थ आता आपली पाळी. भिंतींवरचे आकडे पुन्हा चमकू लागले. 1, 2, 3, 4. आणि आता पाचवा आकडा उजळवला. गडाचा खोल दगडी खोलीत आता पूर्ण अंधार पसरलेला होता. घंटा थांबल्यापासून सगळं शांत, पण त्या शांततेत एक जड श्वास करणारा आवाज, जणू कोणीतरी मोठ्या दगडाखाली अडकला आहे आणि श्वास घेत आहे. ईशा, किमया आणि जय तिथे थिजून उभे होते. भिंतींवर तोच उजळलेला आकडा, पाचवा. किमया कुजबुजली, याचा अर्थ आपण चौघे आणि अजून एक. जय म्हणाला, नाही, पाचवा म्हणजे तो जो दाराच्या आत आहे. पण भिंतींवरून हळूहळू अक्षर उमटू लागली. पाचवा म्हणजे जो घंटा थांबवतो. ईशाच्या पाठीवर काटा आला. घंटा आत वाजत नाही, म्हणजे पाचवा आपल्यातलाच कोणी आहे. किमयाने मागे पाहिलं. जय हळूहळू मागे सरकत होता, काहीतरी कुजबुजत. घंटा वाजवा, नाहीतर ते बाहेर येतील. त्याचा आवाज वेगळाच झाला, जणू कोणीतरी त्याच्या कानाशी बोलतोय. ईशा म्हणाली, जय थांब, कोणी नाही तिथे. पण जयने डोकं वर उचललं. त्याचे डोळे पांढरे झाले होते. तो हसत म्हणाला, तुला नाही कळत ईशा, गडातल्या आत्म्यांचा आवाज हवाय. मी त्यांच्या जागी आहे आता. किमया ओरडली, जय, आपल्याला बाहेर जायचं आहे. त्याने तिच्याकडे पाहिलं आणि अचानक टॉर्च फोडली. अंधार दाट झाला. त्या अंधारात कुठेतरी घंटेचा मंद आवाज पुन्हा ऐकू आला. पण हा आवाज वरून नाही, खाली जमिनीतून येत होता. ईशा म्हणाली, कदाचित घंटा खाली आहे, रोनक जिथे गेल्या त्या बाजूला. किमया धैर्याने पुढे गेली आणि जमिनीतील भोगांमधून टॉर्चचा छोटासा प्रकाश टाकला. त्या भोगांखाली काहीतरी हलत होतं. हात, चेहरे, साखळ्या आणि त्यांच्यातला एक मोठा लोखंडी तुकडा. ती म्हणजे घंटा. घंटा आपोआप हलत होती आणि तिच्याभोवती काळा धूर फिरत होता. ईशा म्हणाली, घंटा म्हणजे आत्म्यांना बंद ठेवायचं चिन्ह आहे, म्हणून ती थांबली की ते बाहेर येतात. किमयाने श्वास घेतला. म्हणजे जय आता त्यांच्या ताब्यात आहे. तेवढ्यात जयचा आवाज मागून आला, हो, आणि तुम्ही दोघी पुढच्या. त्यांनी हातात दगड उचलला आणि त्यांच्या दिशेने झेपावला. ईशा आणि किमया पळत सुटल्या. त्यांनी गडाच्या मार्गात प्रवेश केला, जिथे भिंतींवर जुन्या सैनिकांच्या छायाचित्रासारख्या कोरीव आकृत्या दिसत होत्या. त्या आकृत्या आत हलत होत्या. डोळे चमकत होते, जणू भिंतीतच रक्त जिवंत झालंय. किमयाने एकदार पाहिलं, अर्धवट उघडं. त्या आत शेकडो घंट्या टांगलेल्या होत्या, पण त्या सगळ्या तुटलेल्या, गंजलेल्या आणि त्या घंट्यांच्या खाली उभा होता रोनक. आता पूर्ण बदललेला. त्याचा चेहरा निर्जीव, ओठ काळे आणि हातात लोखंडी तुकडा. घंटा वाजवू नका, अजून नाही, तो म्हणाला, कारण अजून पाचवा आवाज पूर्ण झाला नाही. ईशा म्हणाली, पाचवा कोण? रोनक शांतपणे पुढे आला, तिच्या खांद्यावर हात ठेवला. तो जो उरतो शेवटी, आणि तो तू आहेस. तेवढ्यात जय आत आला, हातात दगड. घंटा आपोआप वाजायला लागल्या. सगळे एकत्र. कान फाडण्यासारखा आवाज. त्या आवाजात जमीन हलायला लागली, भिंती फुटायला लागल्या आणि त्या आवाजात एक गडद खोल हसू ऐकू आलं. पाचवा पूर्ण झाला. गड पुन्हा जिवंत झालं. ईशा किंचाळली, पण आवाज बाहेर गेला नाही. गडाच्या वरती बसलेले पक्षी उडाले, पण हवेतच गायब झाले. गडाची घंटा आता स्वतः वाजत नव्हती, ती प्रत्येकाच्या हृदयात वाजत होती. अचानक घंटांचा आवाज थांबला. गड पुन्हा शांत झालं, पण त्या शांततेत एक विचित्र थरथर ऐकू येत होती, जणू संपूर्ण दगड, झाड आणि हवा स्वतः श्वास घेत होती. ईशा जमिनीवर कोसळली. किमया तिच्याकडे धावत आली. ईशा, उठ, आपल्याला इथून निघायचं आहे. पण ईशा बोलली नाही. तिच्या कानातून रक्ताची एक पातळ रेघ वाहत होती, जणू घंटेचा आवाज तिच्या आत वाजला होता. रोनक आणि जय दोघेही गायब झाले होते. फक्त त्यांच्या सावली भिंतींवर कोरल्यासारखा दिसत होत्या, स्थिर, हलत नसलेल्या. किमयाने पाहिलं, त्या खोलीच्या मध्यभागी एक दगडी चौतारा होता आणि त्यावर कोरलेलं होतं, जो या गडाचा आवाज ऐकतो तो गडाचा भाग बनतो. ती मागे सरकली. नाही, नाही, असं नाही होऊ शकत. तेवढ्यात ईशाने डोळे उघडले. तिचे डोळे आता ईशाचे नव्हते. त्यात काळं पाणी फिरत होतं, जणू कोणीतरी दुसरं तिच्या आत बोलत आहे. ईशा शांत आवाजात म्हणाली, घंटा पुन्हा वाजव, नाहीतर तू कायमची इथेच अडकशील. किमया थरथर कापत उठली. नाही, तू ईशा नाहीस. ईशा मंद हसली, एक अनैसर्गिक हसू. मीच ईशा आहे.
आणि मीच गड आहे. अचानक जमीन हलू लागली. भिंतींवर लाल रेषा उमटू लागल्या. त्या रेषा एकत्र येऊन गडाचा नकाशा बनवत होत्या. त्या नकाशात प्रत्येक बळीचं नाव चमकत होतं. जय, रोनक आणि पुढचं नाव किमया. ती किंचाळली, दाराकडे पाहिली, पण गडाचा मार्ग स्वतः बदलायला लागला. जे दार पुढे होतं ते मागे गेलं, जे मागे होतं ते बंद झालं. भिंतीतून एक हलका ओळखीचा आवाज, रोनकचा, नको पळूस, तू आमच्यात येणारच आहेस. किमया टॉर्च घेऊन शेवटचा मार्ग पकडते. दूरवर तिला एक प्रकाश दिसतो, गडाच्या बाहेरचा. ती पळत जाते, धापा टाकत. अचानक मागून घंटा पुन्हा वाजते, पण आता त्या आवाजात ईशाचं हास्य मिसळलेलं असतं. ती बाहेर येते. सकाळ झाली होती. सूर्य उगवलेला. गाव दिसतंय. सर्व काही सामान्य. ती श्वास घेत बसते. डोळ्यात अश्रू. सगळं संपलं, ती म्हणते. गावातली काही मुलं तिच्याकडे धावत येतात. ताई, तू वरून आलीस का? काल रात्री ना गड पुन्हा लाल झाला होता. ती घाबरते. काय? मुलं म्हणतात, हो, आणि वरून घंटा अजून वाजते. किमया मागे वळते. देवराईचा गड सूर्यप्रकाशात लालसर दिसत होता, जणू त्याचं दगडातून रक्त वाहतंय. घंटा वाजत होती, पण त्या घंटेतून येणारा आवाज ईशाचा होता. किमया, तू खालीच राहिली होतीस ना? किमयाच्या चेहऱ्यावर गोंधळ. काय? ती पळत आरशाकडे पाहते. आता तिथे दिसतं तिचा चेहरा नाही, आरशात ईशा हसत उभी आहे. किमयाने आरशाला हात लावला आणि त्या क्षणी तिचं प्रतिबिंब आत ओढलं गेलं, जणू आरशाच्या आत एक दुसरा गड आहे. घंटा शेवटचा वेळ वाजली आणि मग शांतता. गावकरी सकाळी वर गेले. गडाच्या माथ्यावर चार दगडी मूर्ती उभ्या होत्या. ईशा, किमया, जय, रोनक, सगळे एका स्थितीत, डोळे मिटलेले, पण ओठांवर हलकं हसू. घंटा पुन्हा गप्प. पण जेव्हा वारा वाहतो, गडातून अजूनही आवाज येतो. चार आले आणि गड जिवंत झाला.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.